नमस्कार. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की आपण तिळाचे लाडू तरी बनवतो, नाहीतर तिळाच्या वड्या तरी बनवतो. पण लाडू किंवा वड्या बनवणं म्हणजे कधीकधी टेन्शनच येतं बाई. जर पाक चुकला तर, लाडू घट्ट झाले तर, एवढी सगळी मेहनत वाया जाईल. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला एक सहज आणि सोपी रेसिपी दाखवत आहे की ज्यामुळे तुमचे तिळाचे लाडू बिलकुल चुकणार नाहीत. पाक न बनवता अगदी झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारे हे तिळाचे लाडू तुम्ही नक्की बनवा आणि कसे वाटले ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर त्यासाठी इथे मी घेतले आहेत साधारण पाऊण वाटी शेंगादाणे. त्यानंतर इथे घेतलं आहे 1 वाटी तीळ, पांढरे तीळ किंवा पांढरे तीळ गावरान नाही मिळाले तर पॉलिशसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे वेलदोड्याची पूड आहे, 5 चमचे सुक्या खोबऱ्याचा कीस आहे. त्यानंतर इथे 1 वाटी गूळ आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आणि 2 चमचे तूप घेतलेले आहे. हे सारं साहित्य खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासह मिळेल. तर आता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये आपण 1 वाटी तीळ जे घेतले होते ते घालून घ्यायचे आणि छान मंद आचेवरती रंग बदलेपर्यंत या तिळाला आपण भाजून घेऊयात. लक्षात घ्या, तिळाला जास्त भाजायचे नाही, नाहीतर तिळांचा जो कडूपणा असतो, कडसरपणा, तो वाढतो. तर छान रंग बदलेपर्यंत मंद आचेवरती आपण याला भाजून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता तिळाचा रंग बदलला आहे. तर इथे आपले तीळ भाजले गेलेत, याला आपण साईडला काढून ठेवूयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी पाऊण वाटी शेंगादाणे घेतले आहेत. हे शेंगादाणे सुद्धा आपण छान मंद आचेवरती भाजून घेऊयात. शेंगादाणे भाजून तयार आहेत, त्याला आपण साईडला काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे 4 ते 5 चमचे सुक्या खोबऱ्याचा कीस आहे, त्याला सुद्धा भाजून घेऊया. सुक्या खोबऱ्याचा कीस घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता. रंग बदलेपर्यंत छान याला मंद आचेवरती भाजून घेतला आहे. आता भाजलेले शेंगादाणे आणि तीळ पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधून त्याची भरडसर पूड करून घ्यायची. तर सगळ्यात पहिले इथे मी शेंगादाणे असे छान भरडसर बारीक करून घेतले आहेत. या शेंगादाण्याचा जो कूट आपण बनवलाय, पूड केली, त्याला आपण साईडला काढून घेऊयात. अशी थोडीशी भरडसर ठेवायची, एकदम भुसा नाही करायचा. त्यानंतर आता त्याच मिक्सरमध्ये भाजलेले जे तीळ आहेत पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याला देखील मिक्सरमधनं छान फिरवून घेऊयात.
शेंगादाण्याचा आणि तिळाचा कूट आपला करून झालाय. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी आपण गूळ घेतला होता, त्यातला थोडासा गूळ मी घातलाय. त्यानंतर इथे थोडासा शेंगादाण्याचा कूट आणि थोडासा तिळाचा कूट घालते. त्यानंतर आपण भाजून घेतलेलं जे खोबरं होतं ते खोबरं थोडंसं मी इथे घातलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आणि आता घालायचं यामध्ये 1 चमचा तूप आणि या सगळ्याला मिक्सरमधनं आपण छान फिरवून घेऊया. जर तुम्हाला आधी सगळा गूळ बारीक करून घ्यायचा आहे तर तुम्ही तसंही करू शकता, पण मी इथे सारे जिन्नस एकत्रच मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. तर बघा, छान कन्सिस्टन्सी झाली आहे. 1 चमचा तूप इथे पुरेसं झालं आहे. तर अशाच प्रकारे काय करूयात, उरलेला जो तिळाचा कूट आणि शेंगादाण्याचा कूट आहे तो गुळासोबत फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे लाडूचं मिश्रण आपण मिक्सरमधनं छान फिरवून घेतलंय. आता काय करायचं, तर उरलेलं जे खोबरं होतं त्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि भाजलेले जे शेंगादाणे होते की नाही त्यातलेच अगदी 1 चमचाभर शेंगादाणे मी इथे बाजूला काढून ठेवले होते, ते सुद्धा यामध्ये घातले आहेत. त्यानंतर इथे साधारण 1 चमचाभर तूप अजून घातलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. असं लाडू वळण्यासारखी कन्सिस्टन्सी होईल इतपत तूप यामध्ये घालायचं. जर तुम्हाला खूपच कोरडं वाटत असेल तर इथे तुम्ही तूप अजूनसुद्धा घालू शकता. तर याला आपण आता छान मिक्स करून घेऊयात. आता काय करायचं, पटापट लाडू वळायला लागायचे. तर इथे मस्तपैकी तुम्ही तुमच्या सोयीनुसार छोटे मोठे कोणत्याही साईजचे लाडू इथे वळून घेऊ शकता. तर बघा, आपण पाक वगैरे काही केला नाही आहे, त्यामुळे हाताला चटके वगैरे अजिबात बसणार नाही. आणि वरनं जे असे आपण शेंगादाणे घातलेत की नाही ते असे दाताखाली आले की त्याचा एक जो क्रिस्पीपणा लागतो, मस्त लागतात लाडू अगदी. तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला नक्की म्हणजे नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने अजून लाडू बनवत असाल तर ती पद्धतसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने लाडू नेक्स्ट टाईम नक्की बनवून पाहेन. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.